पहिली शाळा सुरू केली. त्या अगोदर सावित्रीबाईंना शिकवलं. सावित्रीबाईंचं शिक्षण मोजकंच होतं. स्वतः सावित्रीबाईंना शिकवलं. कुठे शिकवलं ना? घरी. कोणाच्या घरी? स्वतःच्या घरी शिकवलं. नंतर एका शाळेत पण टाकलं, स्कॉटिश मिशनरीच्या इंग्लिश शाळेत पण टाकलं. आणि जेव्हा घरी शिकवलं, कोणती होती पाटी? तुम्ही जरा बरं ऐकलेलं दिसतं. <laughs> धूळपाटी होती राजू, धूळपाटी. आणि पेन कुठालचे होते? आंब्याच्या काड्या. हे त्यांचे पेन होते, हे त्यांचे पेन होते. आणि एवढं शिकावं का वाटलं? तुम्हाला सांगतो, वाचनात ती शक्ती आहे, वाचनात ती ताकद आहे, प्रचंड ताकद आहे वाचनामध्ये. एक मुलगा होता, तो 10वीला पास झाला, कमी मार्कानं पास झाला. भीमा नाव त्याचं. पण त्याच्या समाजातला तो सबंध महाराष्ट्रातला पहिला मुलगा होता. सत्कार ठेवला त्याचा, पुस्तक दिलं त्याच्या गुरुजींनी, कृष्णाजी अर्जुन केळुसकरांनी पुस्तक दिलं. पुस्तकाचं नाव होतं तथागत भगवान गौतम बुद्ध. आणि त्या पुस्तकाचा त्या मुलावर एवढा परिणाम, एवढा परिणाम, एवढा परिणाम झाला की त्या पुस्तकाच्या ताकदीतून तो भीमा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ठरलेला आहे, आंबेडकर ठरलेला आहे. ही पुस्तकाची क्षमता. ज्योतिबा फुलेंनाही एक पुस्तक सापडलं. कुणाचं पुस्तक होतं? थॉमस पेनचं. पुस्तकाचं नाव होतं Rights of Man. Rights of Man. प्रचंड प्रचंड प्रभाव पडला त्या पुस्तकाचा, प्रचंड प्रभाव. आणि तिथून ज्योतिराव हे महात्माकडं त्यांनी मार्गक्रमण केलेलं आहे. खूप मोठं काम आहे, खूप मोठं काम आहे. आता एवढं मोठं गाव आहे, एवढ्या मोठ्या गावातनं 2024 मध्ये एवढ्या स्त्रिया उपस्थित आहेत. म्हणजे मला तर आनंद वाटतोय की तुम्ही तरी उपस्थित आहात. तुम्ही म्हणाल कसला आनंद, आम्ही आमच्या पोरांचं कौतुक पाहायला आलो, बक्षीस मिळणार असेल म्हणून आलो, पण तुम्ही उपस्थित आहात. तेव्हाची 200 वर्षापूर्वीची परिस्थिती काय होती? भयानक परिस्थिती होती, कोणी शिकायला तयार नव्हतं. आणि ज्योतिरावांनी शिकवलं सावित्रीमाईंना. लोक काय म्हणायला लागले? टीका करायला लागले. ते म्हणायला लागले, फुलमाळ्याची बायको मास्तरीन झाली, कहर झाला धर्म बुडाला. फुलमाळ्याची बायको मास्तरीन झाली, कहर झाला धर्म बुडाला. बाई शिकवू लागली मग मर्दाला मिशा कशाला, हिची पाहिजे जिरवली. जिरवायला लोक तयार झाले. आणि लोक घराघरात सांगायचे की जे अक्षर आहेत ना अक्षर, ती बाई जी शिकली तर त्या अक्षरांच्या आळ्या होतात आणि नवऱ्याच्या ताटात पडतात.
आणि बाई शिकली का पत्र लिहिते. कुणाला पत्र लिहिते? लवरला प्रेमपत्र लिहिते. आपण तेच कामं केले का? माणसांनी शिकून अशा प्रकारच्या टीका टिप्पणी त्यांच्यावरती होत होत्या. परंतु ठरवलं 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 म्हणजे काय? निशंक हे तोंड वाजविले, म्हणजे निशंक तुकारामांसारखं तोंड वाजवलेलं आहे. बाबासाहेबांनी तर मूकनायकवरती ही टॅगलाईनच लिहिलेली होती, काय करू आता धरून या भीड, निशंक हे तोंड वाजविले, नव्हे जगी कोणी मुखियांचा जाण, सार्थक लाजून नव्हे हित. हे तुकाराम महाराजांचा अभंग मूकनायकच्या पत्रावरती टॅगलाईन म्हणून लिहिलेला आहे. म्हणजे ही लाईन तुम्ही लक्षात घ्या. तर सावित्रीबाई शिकली आणि शिक्षणामध्ये ती ताकद आहे, ती क्षमता आहे सबंध सबंध ऐश्वर बदलवण्याची. आणि पहिली शाळा सुरू केली. मुलींना पहिली शाळा सुरू केली. कुठे सुरू केली? कोणत्या वाड्यात? भिडेवाड्यात सुरू केली. तारीख काय होती? मुलांना तुम्ही सांगा, तारीख काय होती शाळा सुरू केली? अतुल गुरुजी आणखी लक्ष द्यावं लागेल, व्याख्यानावर व्याख्यान. 1 जानेवारी 1848 ला पहिली शाळा सुरू केली मुलींसाठी. विद्यार्थिनी किती होत्या? 6. 6 विद्यार्थिनीमध्ये पहिली शाळा सुरू केली सबंध भारतातली महात्मा ज्योतिराव फुले यांनी. फक्त मुलींसाठीच पहिली शाळा सुरू केली नाही, तर अस्पृश्यांसाठी पहिली शाळा सुरू करणारा, मराठा समाजासाठी पहिली शाळा सुरू करणारा, रात्र दिवसा काम करणाऱ्यांसाठी रात्री पहिली शाळा सुरू करणारा, बाल हत्या प्रतिबंधक गृह सुरू करणारा, या सबंध हिंदुस्थान मधला एकमेव आद्य समाज सुधारक असेल तर तो आहे महात्मा ज्योतिराव फुले. महात्मा ज्योतिराव. ती शाळा सुरू केली. मुली आहे 6, जना कर्डिले, सुनू पवार, दुर्गा देशमुख, सुमती मोकासी, माधवी थत्ते, अन्नपूर्णा जोशी. 6 पैकी जर आता आपण काय करतो, महात्मा फुले कोणाचे कोणाचे सांगा ना, काय फेकू राहिले? येथे उत्तर आहे सर्वांचं नमन आहे, पण उत्तर येतं सगळीकडे महात्मा फुले आहे माळ्यांचे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोणांचे? दलितांचे. सर्वांचे राहू दे मनातल्या मनात थोडे.
दलितांचे. छत्रपती शिवाजी महाराज कुणाचे? मराठ्यांचे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे त्यांचे. संत सुद्धा वाटून टाकलेत हो. जगनाडे महाराज घ्या, चोखामेळा घ्या, रविदास घ्या, सावतामाळी वाटून टाकलेत ना. पण या महात्म्यानं आणि या क्रांती ज्योतीनं जी पहिली शाळा सुरू केली त्याच्यात विद्यार्थिनी होत्या 6 आणि त्या 6 पैकी 4 ब्राह्मण होत्या, एक धनगर होती, एक मराठा होती. माळ्याच्या घरी गेले नाही. ए माळीनबाई चाल, गेले नाहीत. म्हणजे आपण काय केलंय? या महापुरुषांनी सबंध देशासाठी समाजासाठी काम केलं आणि आपण त्यांना जातीत वाटून टाकलेलं आहे. पण मला इथे अंधारीकरांचं कौतुक करायचं आहे की सर्व जाती धर्माचे लोक एकोप्यानं आणि एकजुटीनं फुलेंची जयंती या ठिकाणी साजरी करत आहेत. कारण अनेकता में एकता हमारी शान है, अनेकता में एकता हमारी शान है, इसलिए मेरा भारत महान है, महान है, महान. हे जीन्स आहे, हे जनुक आहे, हे अशाच पद्धतीनं करावं लागणार आहे, याला पर्याय नाही. महात्मा फुलेंनी शाळा काढली पहिली 1 जानेवारी 1848 आणि शेवटची 1853 शाळा काढल्यात 18. विरोध कुणी केला? विशिष्ट समाजानं. पण त्याच विशिष्ट समाजाची मदत घेऊन महात्मा फुलेंनी मुलांना शिकवलेलं आहे. त्यांचीच मदत घेऊन महात्मा फुलेंनी मुलांना शिकवलेलं आहे. हा एक मोठी गोष्ट आहे. पण मी जेव्हा पुण्याचा विचार करतोच ना तेव्हा मला 4 वास्तू आठवतात. एक तात्यासाहेब भिडेंचा वाडा, एक महात्मा फुलेंचा वाडा, एक हौद जो फुलेंनी अस्पृश्यांसाठी खुला करून दिला, आणि आणखी एक दुसरा हौद आहे. त्या हौदाचं नाव आहे बाहुलीचा हौद. बाहुलीचा हौद. त्याची गोष्ट अशी की बाहुली म्हणजेच काशीबाई ही डॉक्टर विश्राम गोलेंची मुलगी होती. डॉक्टर विश्राम गोले कोण? तर 1857च्या लढ्यात ज्यांनी भारतीय जखमी सैनिकांवरती उपचार केले होते, महात्मा फुलेंच्या शेवटच्या काळात त्यांच्यावरती उपचार केले होते ते डॉक्टर विश्राम घोले. महात्मा फुलेंच्या आणि सावित्रीच्या विचारानं ते प्रभावित होते आणि त्यांनी स्वतःच्या मुलीला शाळेत टाकलं, सावित्रीमाईंच्या शाळेत टाकलं. नातेवाईकांचा विरोध झाला, काढून घ्या म्हणाले. विश्राम घोले म्हणाले नाही. काही नातेवाईकांनी कट रचला, घरी आले आणि त्या काशीबाईला म्हणजे त्या बाहुलीला एक लाडू खायला दिला आणि त्या लाडूमध्ये काचा ज्या आहेत त्या काचाचा भुगा करून दिला. तो लाडू त्या बाहुलीनं खाल्ला.
काचा आत गेल्यात, रक्तस्राव झाला आणि बाहुलीचा शेवट झाला. म्हणजे स्त्री शिक्षणासाठी पहिली ही जी बाहुली आली ना आता तन्वी, जी बाहुली या ठिकाणी आली, इथे तिनं डरकाळी फोडली ती त्या बाहुलीच्या योगदानातून, बाहुलीच्या हुतात्म्यातून. पण विश्राम घोले डगमगले नाहीत. त्यांनी दुसरी मुलगी गंगूबाई सुद्धा तिथे शाळेत टाकली आणि त्या काशीबाईच्या नावाने एक हौद बांधला. त्या हौदाला नाव दिलं बाहुलीचा हौद. तेथे तिची प्रतिकृती, एक कारंजी आणि एक कोणशिला बसवली. आता रस्ता रुंदीकरणामध्ये ती गेलीच, पण काही हौद बाकी आहेत. मला काय म्हणायचं, हे दोन हौद पुण्यातले आणि हे दोन वाडे रोज कंठात हो कंठात विवळतात, ते विवळतात. त्यांचा आत्मा आक्रोश करतो की अरे मी या पुण्यासाठी, महाराष्ट्रासाठी, भारतासाठी काय काय केलं. पण आपण नमन करतो दगडूशेठ हलवाईच्या गणपतीला, करा वंदन आहे, हरकत नाही. पण जेव्हा आपण ते वंदन करतो, आपल्या पाठीमागं असतो तो तात्यासाहेब भिडेंचा वाडा, जेथे पहिली मुलींची शाळा या महात्म्यानं सुरू करली. साधं पाहत सुद्धा नाही आपण त्याच्याकडे. दुसरा आहे फुलेंचा वाडा, त्या फुलेंच्या वाड्याकडेही आपण जात नाही. हाकेच्या अंतरावर आहेत, अगदी तेथेच आहे. म्हणजे हे दोन हौद आणि दोन वाडे रोज विव्हळतात. पण कुठं कुठं जेव्हा फुलेंच्या जयंतीनिमित्त एखादा व्याख्यानाचा, एखादा भाषणाचा, एखाद्या पुरस्काराचा, एखाद्या शाबासकीचा अंधारीकरांसारखा कार्यक्रम होतो, तेव्हा त्या आत्म्याला कुठेतरी शांती वाटते, कुठेतरी शांती वाटते. म्हणून अशा प्रकारचे कार्यक्रम गरजेचे आहेत की जे तिथून सुरू झालेले आहेत. फार मोठं काम केलं हो या महात्म्यानं, फार मोठं. मी शिक्षक आहे, माझी पत्नी ही शिक्षिका आहे, पगार भरपूर आहे, शिकलो आम्ही थोडेफार का आमची पॉलिसी बदलते, समाजाकडे पाहायला तयार होत नाही. म्हणजे थोडं शिकलो, थोडं मोठं झालो का काय विचार करतो, आपलीच गाडी आपलीच माडी आणि आपल्याच बायकोची गोल गोल साडी, सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, ते तिकडेच राहू द्या म्हणतो. आम्ही म्हणतो सारे जहां से अच्छा मेरी बीवी और बच्चा, कार्यक्रम खलास. अशा पद्धतीनं राहतो ना. किंवा सत्यपाल महाराज सांगतात ते काय, बाल्या बाल्याची मायन बाली, 10 बाय 10ची खोली, कार्यक्रम आटपला. पण हे दोघं एवढे शिकलेले होते, प्रचंड संपत्ती होती, कुणाकडनं घेतलं नाही, स्वतः लावलं, कॉन्ट्रॅक्टर होते, सदन होते. त्या काळी पुण्याहून भाजीपाला आणि फुलं मुंबईला विक्रीला पाठवायचे. पुण्याच्या महानगरपालिकेचे सदस्यच होते असं नाही, कमिशनर पण होते, कमिशनर सुद्धा होते गोरेजी, सधन होते. स्वतः लावलंय त्यांनी ते, स्वतः लावलंय त्यांनी ते. म्हणजे हा विचार जो आहे ना तो विचार अफलातून विचार आहे. आणि एवढं असताना समाजातील लोकांना ते सहन झालं नाही. मग सहन झालं नाही म्हणून काय केलं महाराज, गुंड पाठवले, दोन गुंड पाठवले आणि त्या गुंडांना सांगितलं की यांना मारायचं. का बरं मारायचं आहे, तर यांचं नाव मोठं होऊ लागलं, लोक शिकू लागलेत. आणि ते जे होते ते होते धोंडीराम कुंभार आणि सज्जन रोडे, या दोघांना पाठवलं. किती पैसे दिले होते माहिती का अध्यक्ष? किती नाही माहिती? आपला हिशोब व्यवस्थित आहे ना? तो फार महत्वाचा आहे बरं काय. पारदर्शकता खूप महत्वाची आहे, तो बाकीचा जाऊ द्या. तर त्यांना पैसे दिले होते प्रत्येकी 1000 रुपये. त्या काळी सोनं काय होतं माहिती का भाव? 1.5 रुपया तोळा होतं सोनं. आणि 1000 मध्ये आता 666 तोळे सोनं येईल. 666 70 का आता 71 झालं का? बर, तर व्यवसाय करताय काय? नाही ना? 666 तोळे सोनं येईल. एकेकाला होतं ते एकेकाला. आणि जेव्हा ते मारायला गेले तेव्हा महात्मा फुलेंनी विचारलं, कोण आहे रे तिकडे, कोण आहे? आणि ते पुढं आले, फरशी कुऱ्हाड, धिप्पाड, धष्टपुष्ट, दाढी मिशा, आणि सांगितलंय आम्ही तुम्हाला मारायला आलो. आणि काय मिळणार मारून? 1000 रुपये प्रत्येकी मिळणार आहे. काय करणार पैशाचं? आमच्या मुलाबाळा सुखी होणार. तत्क्षणी महात्मा फुलेंनी डोकं पुढं केलं आणि म्हणाले मारा. ते परेशान झाले, मारा. मग फुले त्यांना म्हणाले की अरे आयुष्यभर सर्वसामान्यांच्या, दलितांच्या, अस्पृश्यांच्या, बहुजनांच्या पोरांच्या कल्याणासाठी काम केलं, जिवंत असतानाही तेच केलं आणि मेल्यानंतरही तुमचं भलं होत असेल तर अवश्य मारा. त्यांनी तत्क्षणी हातातलं हत्यार खाली ठेवलं, महात्मा फुलेंच्या पाया पडले आणि फुलेंना म्हणाले, तुम्ही आम्हाला सांगा, ज्यांनी आम्हाला सांगितलं तुम्हाला मारा, त्यांना मारायचं आम्हाला सांगा, त्यांचा खून करतो आम्ही, त्यांचा खून करतो. परंतु खून करतो म्हटल्यानंतर फुले म्हणाले नाही नाही, मी माझ्या विचारातून, मी माझ्या कर्तृत्वातून त्यांचा खून करणार आहे. आणि म्हणून खून त्यांनी तो करू दिला नाही. आणि एवढंच नाही तर विशेष काय आहे बघा, हे जे दोघे आहेत, हे दोघांपैकी एक एवढा विद्वान झाला की त्याने महात्मा फुलेंसारखा वेदाचार नावाचा ग्रंथ लिहिला.
आणि दुसरा स्वतः डायरेक्ट आज काय झाला तर तो अंगरक्षक झालेला आहे, महात्मा फुलेंचा अंगरक्षक झालेला आहे. म्हणजे या पद्धतीनं महात्मा फुलेंचं कार्य आणि कर्तृत्व, नेतृत्व आणि दातृत्व या ठिकाणी आपल्या लक्षात यायला पाहिजे. मोठं काम आहे महात्मा फुलेंचं, खूपच मोठं आहे. हे बघा, फुले गेलेत, सावित्रीमाईही गेल्यात. त्या काळी त्यांनी बाल प्रतिबंधक गृह स्थापन केलं. कशासाठी? विधवांच्या बाळंतपणासाठी. तेथे लिहिलं होतं, विधवांनी येथे यावं, बाळंतपण करून जावं, नाव गुप्त ठेवल्या जाईल. फक्त लिहिलं नाही. काशीबाई नावाची एक स्त्री आली, तिचं बाळंतपण केलं, बाळंतपणच केलं नाही, तिच्या मुलाचा सांभाळ केला, तिच्या मुलाचा सांभाळच केला नाही, तिच्या मुलाला दत्तक घेतलं, तिच्या मुलाला दत्तकच घेतलं नाही, तिच्या मुलाला डॉक्टर केलं, तिच्या मुलाला डॉक्टरच केलं नाही, सत्यशोधक समाजाचा प्रमुख बनवलं, सत्यशोधक समाजाचा प्रमुखच बनवलं नाही, तर जेव्हा प्लेगची साथ आली तेव्हा सर्वसामान्यांसाठी त्याला झटायला लावलं, ती ट्रीटमेंट केली. हे चित्रपटातलं उदाहरण नाहीये, ही सत्य परिस्थिती आहे. आणि महात्मा फुले खूप मोठा महात्मा, पण आपण महात्मा म्हणून दोघांना ओळखतो, महात्मा गांधी आणि महात्मा फुले. पण येरवड्याच्या तुरुंगात असताना महात्मा गांधी असं म्हणाला होते की लोग मुझे महात्मा कहते हैं, लेकिन इस जहां में, इस दुनिया में सिर्फ एक ही महात्मा है और वह है महात्मा ज्योतिराव फुले. महात्मा ज्योतिराव फुले एकच महात्मा. पण मला एक खंत येथे व्यक्त करायची आहे. सर्वोच्च पुरस्कार भारताचा कोणता आहे? कोणता आहे? भारतरत्न. लाल बहादूर शास्त्रींना मिळाला, आनंद आहे. इंदिराजींना मिळाला, आनंद आहे. मदर तेरेसांना मिळाला, नेल्सन मंडेलांना मिळाला, आनंद आहे. अमर्त्य सेन यांना मिळाला, अटलजींना मिळाला, आनंद आहे. खान अब्दुल गफार खान, डॉक्टर APJ Abdul Kalam यांना मिळाला, आनंद आहे. आता मी तुम्हाला तीन नावं सांगतो. महामहोपाध्याय पांडुरंग वामन काणे, कोणीतरी सांगावं मला, परिचित नाव आहे का? महामहोपाध्याय पांडुरंग वामन काणे आहे का? नाही. मदन मोहन मालवीय आहे का माहिती नाव? नाही. MS Subbulakshmi माहित आहे का? तू हो म्हणून राहिली ना? नाही. आणि शिक्षण क्षेत्रासंबंधात 3 भारतरत्न दिले, 3 भारतरत्न.
डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन, ते नाव माहीत असेल, शिक्षक दिन. धोंडो केशव कर्वे हेही नाव माहीत असेल. तिसरं नाव आहे पुरुषोत्तम टंडन दास. माहिती का? नाही माहिती, नाही माहिती. पण यांनी काय सोसलंय हो, काय सोसलं समाजासाठी, काय सोसलं. सार्वजनिक सत्यधर्म नावाचा शेवटी ग्रंथ लिहित असताना उजवं अंग लुळं पडलं, ह्या महात्म्याचं उजवं अंग लुळं पडलं. वयाच्या साधारणतः 57-58व्या वर्षी लुळं पडलं. ग्रंथ लिहायचा थांबवला नाही, उजव्या हाताने लिहित होते. त्या वयात डाव्या हाताने लेखन शिकले आणि ग्रंथाचं काम पूर्ण केलं, पूर्णत्वास नेलं. काय हा महात्मा. आपले दोन हात, एक खायला आणि एक धुवायला. कार्यक्रम आटोपला. सांगाल तितकं कमी आहे. दारूचे गुत्ते त्यांनी बंद पाडले आणि दारूचे गुत्ते बंद पाडले. बरं झालं आठवलं, 2 मिनिटं घेतो फक्त. म्हणजे महानगरपालिकेत होते ना त्यावेळेला दारूचे गुत्ते बंद पाडलेत, परंतु विरोध झाला. मग काय ठरवलं की 2/3 जो कर आहे तो स्त्रियांच्या विकासासाठी खर्च करा. आणि स्त्रियांनी जर सांगितलं दारूचं दुकान बंद करा तर दारूचं दुकान बंद केलं जाईल. हा निर्णय महात्मा फुलेंनी त्या काळी घेतलेला आहे. मला वाटतं इथं पण एकदा मतदान झालं होतं. उभी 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 वाटली ना आडवी वाटली होती. मी आलो होतो व्याख्यानाला. बंदच आहे का? चला, जोरदार अभिनंदन अंधारीकरांचं, जोरदार अभिनंदन आहे, मनपूर्वक अभिनंदन या ठिकाणी आहे. तर तोटा झाला. आता तो विषय जरा वेगळाच विषय आहे, खूप मोठा विषय. आणि तुम्हाला सांगू का, ही जी बहुजन समाजाची पोरं आहेत ना, दोनच गोष्टीने चालली, निवडणुकीनं <laughs> निवडणुकीनं. कारण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक झाल्या, 5 वर्ष वाट पाहतो, याची लावायचीच पाठ, दुसरं डोक्यात राहतच नाही काही. ते एक, आणि दुसरं हे दारू, दुसरं दारू. यांनी वाट लागलेली आहे, वाट. त्याच्यामुळे वाट पाहत बसू नका, वाट लागेल. यांनी ती बंद केली, स्वतः महात्मा फुलेंनी ती बंद केलेली आहे. तो विषय माझा नाही, फक्त एवढंच सांगतोय की हे महापुरुष झिजलेत आपल्यासाठी, झिजलेत. खूप मोठं काम यांनी केलेलं आहे. म्हणून शेवटी फक्त एवढंच म्हणतोय, करुणी देहाचे चंदन झिजविलेस तुम्ही कणकण, करुणी देहाचे चंदन झिजविलेस तुम्ही कणकण, महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले तुम्हा माझे शतशः वंदन, शतशः वंदन. धन्यवाद. ऐकून घेतलं, मनपूर्वक धन्यवाद.